नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, H P Academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी लागणारी बुक लिस्ट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारी बुक लिस्ट एकदम सविस्तररित्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण ग्राउंड करतो त्याप्रमाणे लेखीकडे थोड्या प्रमाणामध्ये आपण दुर्लक्ष करत असतो. ते दुर्लक्ष न करता आगामी भरतीसाठी सिरियसली स्टडी कसा करावा त्यासाठी ग्रंथ म्हणजे जे पुस्तक आहेत आपल्यासाठी महत्वपूर्ण ठरणार आहेत. मार्गदर्शन, एक पुस्तक हजार लोकांचं मार्गदर्शन ठरवू शकतं म्हटल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ते पुस्तक वाचल्यानंतर आपण का घडू शकणार नाही, त्यामुळे पुस्तक लिस्ट अतिशय महत्वाचे आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, आपण पोलीस भरतीसाठी पोलीस भरतीसाठी लागणारी शंभर पैकी शंभर मार्क मिळवून देणारी पुस्तक कोणती वापरली पाहिजेत याबद्दल सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षेसाठी जर विचारात घेतलं, दीड तास वेळ असतो, नव्वद मिनिटे, आणि त्यासाठी शंभर प्रश्न असतात. शंभर प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये जे चार सब्जेक्ट आहेत त्या सब्जेक्टवर आधारित असतात. पहिला सब्जेक्ट म्हणजे मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणासाठी तुम्हाला काय वापरायचं आहे, कसा अभ्यास करायचा आहे, तर मराठीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरू शकता मित्रांनो, अगदीच सुंदर असं आहे. तुम्ही कोणतं वापरता मला नक्की सांगा, किंवा मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक वापरू शकता मित्रांनो, मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक वापरू शकता. या दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही पुस्तक वापरायचे. तुम्हाला मराठी व्याकरण हा घटक पोलीस भरतीसाठी पंचवीस गुणासाठी असतो. पंचवीस गुणासाठी तुम्हाला प्रश्नांचा अतिशय जास्त सराव करावा लागेल आणि तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाल्या तरच तुम्हाला येत्या येत्या काळामध्ये या पोलीस भरतीमध्ये, आगामी पोलीस भरतीमध्ये पंचवीस पैकी पंचवीस गुण मिळवता येणार आहे. मित्रांनो, तुमचा मार्गदर्शक जर योग्य नसेल तर तुम्ही पोलीस भरतीमध्ये खरंच सांगतो वर्दी मिळवणं एवढं पण सोपं नाहीये. तुम्हाला पण माहितच असेल, मार्गदर्शक एकदम व्यवस्थित तज्ञ असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपलं आपण सुद्धा या पोलीस भरतीसाठी मार्गदर्शन करत असतो. आपले क्लास आहेत मित्रांनो भोसरी पुणे या ठिकाणी, पुढे भोसरी पुणे या ठिकाणी आपली अकॅडमी आहे. तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल किंवा पिंपरी चिंचवड या भागात राहत असाल किंवा इतर भागातून आपल्याकडे येऊ इच्छित असाल तर मला या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप करून लोकेशन मागू शकता आणि आपल्या अकॅडमीला भेट देऊ शकता.
मित्रांनो, तीन दिवस आपलं फ्री मध्ये सेशन असतात. तुम्हाला जर आवडलं तरच जॉईन करायचे. म्हणजे माझ्यावर कॉन्फिडन्स आहे मला की एकदा विद्यार्थी माझ्याकडे आल्यानंतर ऍडमिशन घेतल्याशिवाय परत जात नाही. एवढं आपण विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साहपूर्ण व्यवस्थितरित्या टापटीपणे डिजिटल बोर्डवर व्यवस्थित शिकवलं जातं आणि विद्यार्थ्यांना एक कॉन्फिडन्स दिला जातो की आगामी काळामध्ये पोलीस भरतीला कसं फेस करायचं आणि वर्दी मिळाल्यावर सुद्धा कसं राहायचं याबद्दल एक माणूस निर्माण करायचं व वर्दीचं स्वप्न साकार करायची एकमेव म्हणजेच महाराष्ट्रातील एक नंबरची अकॅडमी म्हणजे आपली भोसरी पुणे या ठिकाणी. अकॅडमीत गेल्यानंतर तुम्हाला अगोदर फीस भरायला लावली जाते. आपल्याला त्या गोष्टीची खूप चीड आहे. अकॅडमीमध्ये ला गरीब गोरगरीब विद्यार्थी येतात आणि त्यांच्याकडून अगोदर फीस घेतात आणि त्यानंतरच बसू देतात. असं न करता अगोदर विद्यार्थ्याला बघू द्या तुमच्या अकॅडमीमध्ये खरंच मन लागते का, अकॅडमीत शिकवणारे शिक्षक हे भाडे तत्वावर आहेत का, हे सगळं पाहणं गरजेचं असतं. आपल्याकडे चालक मालक स्वतःच म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आम्ही शिक्षक आणि आम्हीच विद्यार्थ्यांना शिकवतो, विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करतो, विद्यार्थ्यांच्या प्रत्येक समस्याला कसं तोंड द्यायचं हे सुद्धा आपल्याकडे मार्गदर्शन केलं जातं. विद्यार्थ्यांची मानसिक स्थिती बदलून विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहनात्मक व्यवस्थितरित्या शिकवलं जातं. त्यासाठी आपल्या अकॅडमीला व्हिजिट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ बघत असाल तर नातेवाईक, बहीण असेल, भाऊ असेल किंवा इतर शेजारी पाजारी यांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. अकॅडमीचा ग्रुप असेल तुमचा तर त्या ग्रुपवर सुद्धा शेअर करा, त्यांना पण आपल्या पुस्तकाची लिस्ट नक्कीच त्यांना सुद्धा मिळून जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा सब्जेक्ट म्हणजे मित्रांनो अंकगणित. मित्रांनो अंकगणिताचा जर विचार केला, याच पुस्तकाचे आउट ऑफ मार्क मिळवायचे असतील तर किमान दोन पुस्तक वापरणं गरजेचं आहे. पण आपण याच्यामध्ये एक भाग केलेला आहे, एक पुस्तक वापरा आणि प्रश्नपत्रिका सोडवा मित्रांनो मागच्या दोन हजार चौदा पासून आज तागायतपर्यंत म्हणजे दहा वर्षाच्या. आणि तुम्ही नितीन महाले सरांचं पुस्तक वापरू शकता. कोणाचं? नितीन महाले सरांचं अंकगणित, मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स म्हणतात त्याला. महाले सरांचं अंकगणित वापरला तरी काय अडचण नाही. पण तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका खूप महत्वाच्या ठरणार आहे, त्यामुळे मागील प्रश्नपत्रिका तुम्हाला सरावासाठी वापरायची. मित्रांनो लगेच सरावासाठी या मागील प्रश्नपत्रिका हातात घेतला तर तुम्हाला काहीच येणार नाही. अगोदर पुस्तकातील प्रॅक्टिस करा, त्यानंतर सराव पेपरला हात घालायचा आहे. त्याप्रमाणेच बुद्धिमत्ता अगदीच आवडता विषय असणारा विद्यार्थ्यांना एक दोन एकूण म्हणजे विद्यार्थी या विषयामध्ये एवढे इंटरेस्टिंग असतात आणि याच्यामध्ये भरपूर ट्रिक्स शिकायला भेटतात. डोकं एकदम फास्ट चालतं, झोप अजिबात येत नाही हा विषय करताना. तुम्हाला येते का नाही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो, लक्षात घ्या. आता या बुद्धिमत्तेसाठी कोणतं पुस्तक वापरावं तर मित्रांनो एकच पुस्तक सांगतो तुम्हाला, पंढरीनाथ राणे यांचं. पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक वापरा. तुम्हाला याच्यामध्ये भरपूर ट्रिक्स आणि विद्यार्थ्यांची एक चालना, विद्यार्थ्याला पंचवीस पैकी पंचवीस गुण मिळवून देणारं पुस्तक आहे आणि मागील प्रश्नपत्रिका याच्यासाठी तुम्हाला आवश्यक ठरणार आहे.
मागील प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला याच्यासाठी म्हणजे प्रॅक्टिससाठी, सरावासाठी आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, हे तीन जर विषय बघितले, तुमचा जेवढा जास्त सराव आणि जेवढं तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल तरच या विषयामध्ये मार्क मिळवता येतात. आता वाचनाचा विषय आणि वाचन करत असताना आपण सामान्य ज्ञानचा विषय घेतो, बरोबर? सामान्य ज्ञान या विषयाचा जर विचारात घेतलं, आता मागचे पेपर जर विचारात घेतले मित्रांनो, मागच्या पेपरचा विचार केला सामान्य ज्ञानाला अनलिमिटेड म्हणजे कधी पन्नास प्रश्न विचारलेत, कुठे सत्तर प्रश्न विचारलेत, कुठे तीस प्रश्न विचारलेत, नक्कीच या प्रश्नामधून कमी जास्त विचारले, पण सामान्य ज्ञानाला पंचवीस पेक्षा जास्तच प्रश्न विचारले गेलेले. यासाठी कोणतं बुक वापरायचं आहे हे मी थोडक्यात सांगतो मित्रांनो. यासाठी जर विचारात घेतलं, तुम्ही चालू घडामोडीचं दर महिन्याला येणारं लक्षवेध किंवा तीन महिन्यांनी येणारं लक्षवेध वाचा. कोणतं? चालू घडामोडीसाठी लक्षवेध कंपल्सरी वाचायचे मित्रांनो. लक्षवेध जे की बळीराम हावळे सरांचं पुस्तक आहे, लक्षवेध तुम्हाला वाचणं गरजेचंच आहे. ठोकळा वाचा, बघा याला लिस्ट खूप मोठी देणार आहे मी, ठोकळा वाचा. त्यानंतर लगेच मी सांगतो नोबेल प्रकाशन वाचा, नोबेल प्रकाशनचं सामान्य ज्ञान वाचा. त्यानंतर विद्याभारती प्रकाशन वाचा. याच्यामध्ये अनलिमिटेड अभ्यास करा तरच तुम्हाला या विषयामध्ये मार्क मिळवता येणार आहेत. मित्रांनो एकदा स्क्रीनशॉट मारा, नक्कीच ही स्क्रीनशॉट आपल्या ग्रुपवर वगैरे शेअर करा. मित्रांनो लक्षात घ्या, आता एवढे पुस्तक वाचायचे कधी, तर तुम्हाला वाचले तरच आपलं वर्दीचं स्वप्न साकार होणार आहे, एवढे एक नक्कीच सांगतो. तुम्हाला हे वर्दी सोपी वाटली का? एवढा अभ्यास करावाच लागणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या लोकांना तीन वर्ष चार, अरे मला तर तीन वर्ष लागले, तुला चार पाच लागतील, तुझी बुद्धिमत्ता कमी नाही. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांचे योग्य मार्गदर्शक नव्हते, त्यांना अभ्यास करण्याची ट्रिक्स नव्हती, त्यांना शिकवणारे शिक्षकच कच्चे होते असं सुद्धा म्हणता येईल, किंवा त्यांचं डायव्हर्शन किंवा कोणत्या तरी कोणत्या तरी विषयासाठी ते वेगळ्या वाटेने जात होते किंवा त्यांना अभ्यासामध्ये गोडी निर्माण होत नव्हती. अशा बऱ्याच समस्या असू शकतात. पुढील सहा महिन्यामध्ये सुद्धा तुमची पोस्ट निघू शकते मित्रांनो, त्यासाठी तयारीला लागा. यातलं आता बरेच गरीब घरचे पोरं असतात, त्यांच्यासाठी एक सांगतो, सर्वात प्रथम तुम्हाला एक एक पुस्तक घेणं शक्य असेल तर एक एक पुस्तक घ्या, त्यानंतर प्रश्नपत्रिका घेणं शक्य असेल तर प्रश्नपत्रिका, पण फक्त एकाच विषयाचा अभ्यास करायचा नाही, सर्व विषय तुम्हाला व्यवस्थितरित्या अभ्यासले तरच या पोलीस भरतीमध्ये म्हणजे आपलं जे टार्गेट ठरवलेलं आहे एकशे वीस मार्काचं, एकशे पंधरा मार्काचं, एकशे चाळीस मार्काचं, एकशे तीस मार्काचं, आउट ऑफ दीडशे मार्काचं टार्गेट ठरवलं, ते टार्गेट कंप्लीट करण्यासाठी आपल्याला हे ग्रंथ म्हणजेच हे आपले ग्रंथ सध्या खूप महत्वाचे ठरणार आहेत.
मित्रांनो, एवढं पण सोपं नाही. उगाच अकॅडमीला जायचं, वही हलवत हलवत जायचं आणि वही हलवत येऊन त्या अकॅडमीत जे काही शिकवलंय ते जेवढं समजलं तेवढं ठीक आहे, घरी आलं की झालं, आपण अभ्यास करतच नाही. मोबाईलमध्ये वेळ वाया घालवतो, वेगवेगळ्या रील्स बघतो, वेगवेगळे स्टेटस ठेवतो, वेगवेगळ्या फोटो काढतो, इंस्टाग्रामला टाकतो, व्हॉट्सअप डीपी ठेवतो, स्टेटस ठेवतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण वेळ वाया घालवतो. आपल्या शेजारी पाजारी जे भरती करतात, जे वर्दी मिळवण्यासाठी प्रयत्न करतात, ते सोशल मीडियावर जास्त वेळ वेळ घालवतात, या पुस्तमा पुस्तकामध्ये रमतात आणि ते पुस्तकच तुम्हाला येत्या काळामध्ये पोलीस भरतीमध्ये वर्दी मिळवून देऊ शकतात. लक्षात ठेवा, हे वाक्य जर एखाद्याच्या मनावर पडले, त्या मनामध्ये हे कडबा कुट्टी पालापाचोळा, त्या पाचोळ्यावर जर एखादी ठिणगी पडली माझी, त्याचा भडका वाढला उड उडल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे योग्य मार्गदर्शन मिळेल. आणि मित्रांनो, सर्वात प्रथम कुठेही असाल महाराष्ट्रामध्ये, माझ्याकडे येणं शक्य नसेल, पोलीस भरती होण्यासाठी नाईन्टी नाईन पर्सेंट विद्यार्थी हे कुठली तरी अकॅडमी जॉईन केलेली असते आणि त्या माध्यमातून ते पोलीस झालेले असतात. त्यांचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल नक्कीच त्यांना विचारून घ्या, तुम्ही कसा अभ्यास केलात, किती दिवस दिलात, कशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस केली, कशा पद्धतीने तुम्ही या क्षेत्रामध्ये यशस्वी झालात, त्यांना प्रत्यक्ष विचारा आणि त्याप्रमाणेच आगामी काळामध्ये पावलं टाका. आणि पोलीस भरतीसाठी तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना आणि सर्व सबस्क्रायबरना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. तुम्हाला ही लिस्ट कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला, कमेंट न करता जाऊ नका, कमेंट करून जावा. आणि आपल्या नातेवाईकाला, पालक वर्ग असतील, पालकांनी मुलांना व शेजारी पाजाऱ्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.